तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता जानकी श्राद्धाची तयारी करत असते. जानकी आता गुलाबदादांना फोन करते आणि म्हणू लागते, गुलाबदादा अहो सर्व सामान अगदी नीट घेऊन यायचं आहे आणि हो, केळीची पानंही चांगली घेऊन या. तुम्ही एक काम कराल का, आपल्या त्या वृंदा काकू आहेत त्यांच्या बागेतीलच पानं घेऊन या. तर गुलाबदादांचा तिकडून होकार येतो. जानकी म्हणते, मी त्यांना फोन करतेच. आणि त्याचवेळी आता ऋषिकेश घरी आलेला असतो. ऋषिकेश खूप उदास असतो. त्याच्या डोक्यामध्ये विचारांचं चक्र चालू असतं. आता जानकी ऋषिकेशला पाहते आणि गुलाबदादांना म्हणते, मी तुम्हाला नंतर फोन करते. असं म्हणत आता जानकी ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश अहो काय झालंय, तुम्ही कसल्या विचारात आहात का, कसलं टेन्शन आहे का? ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, अगं मला काहीच कळत नाहीये, मला कुठल्या तरी गोष्टी खुणावतायत, कुठले तरी संकेत मिळतायत. जानकी म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, पार्वती आईबद्दल. जानकी विचारते, काय? ऋषिकेश म्हणतो की हो ना, अगं मला सतत असं वाटतंय की माझी पार्वती आई परत येणार आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश अहो असं नसतं हो. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं तुला आठवतंय का, ज्यावेळी आपण शरूच्या घरी जायला निघालो त्यावेळी मला आलेला एका अनोळखी नंबरवरून फोन आणि त्यातही विचारणं की पार्वती आहे का? तर त्यानंतर आपण ज्यावेळी मंदिरात गेलो त्यावेळी मंदिरातील बाई काय म्हणाली, हरवलेली बाई परत येणार आहे. आता ऋषिकेशला त्या बाईचं बोलणं आठवू लागतं. त्यानंतर जानकी ऋषिकेशला शांत करण्याचा प्रयत्न करते. तर ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी अगं अचानक आपल्या घराच्या अंगणात माझ्या आईच्या बांगड्या सापडणं हा सुद्धा योगायोगच असू शकतो का? तर आता ऋषिकेशला बांगड्या मिळालेल्या असतात तो क्षण आठवतो. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही जरा शांत व्हा ना. ऋषिकेश म्हणतो, जानकी आज एकतर विचित्र प्रसंग घडला आणि घडलेला प्रसंग ऋषिकेश जानकीला सांगू लागतो. ऋषिकेश ज्यावेळी ऑफिसला निघालेला असतो त्यावेळी वाटेत त्याला एक बाई सापडते. खरं तर त्या बाईने फक्त गाडीला हात दाखवलेला असतो आणि तिच्या हातामध्ये हिरव्या बांगड्या असतात आणि हातावर पुरुषोत्तम असं लिहिलेलं असतं. आणि ज्यावेळी ऋषिकेश गाडीतून उतरून त्या बाईंना पाहायला जातो त्यावेळी मात्र त्या बाई तिथून गायब होतात. तर जानकी विचारते, असं कसं होईल ऋषिकेश, त्या बाई गायब कशा काय होऊ शकतात? ऋषिकेश म्हणतो, तेच तर काही कळत नाही. जानकी म्हणते, असेल कोणीतरी. ऋषिकेश म्हणतो, असा मीही विचार केला, परंतु जानकी त्यांच्या हातामध्ये असणाऱ्या हिरव्या बांगड्या आणि मला आठवते की त्यांच्या हातावर पुरुषोत्तम म्हणजेच आपल्या नानांचं नाव होतं. आता जानकीसुद्धा विचार करू लागते. ऋषिकेश म्हणतो, जानकी खरंच माझी आई परत येणार आहे का?
जानकी म्हणते, ऋषिकेश असं नाही आहे हो, उद्या आईंचं श्राद्ध आहे म्हणून कदाचित तुम्हाला असे संकेत मिळत असतील. ऋषिकेश म्हणतो, नाही, मंदिरातील बाई तर खोटं बोलू शकत नाही ना, म्हणजेच माझी पार्वती आई परत येणार आहे. असं म्हणत ऋषिकेश खूप खुश होतो. जानकी म्हणते, ऋषिकेश मी म्हणाले ना तुम्हाला असं काही नाही आहे. अहो तुम्ही खूप विचार करताय, तुम्ही जरा शांत व्हाल का, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. असं म्हणत जानकी आता ऋषिकेशसाठी चहा आणायला जाते. तर दुसरीकडे ऋषिकेशच्या डोक्यातील विचारांचं चक्र काही थांबत नसतं. तर इकडे ऐश्वर्याची कारस्थानं ती काही थांबायचं नावही घेत नसतात. आता ऐश्वर्या लताबाईंवर चिडते आणि म्हणू लागते, काय चाललंय लताबाई, अहो मी तुमच्यावर एवढा पैसा खर्च करते परंतु तुम्ही फक्त खाण्यात आणि झोपण्यातच वेळ घालवताय. अहो तुम्हाला ही पार्वतीची डायरी दिली होती ना वाचायला, मग तुम्ही का नाही वाचली? लताताई म्हणतात, अहो ही डायरी काय वाचणार सांगा ना, ह्याच्यामध्ये तर भरपूर काही लिहिलेलं आहे. ऐश्वर्या म्हणते, ते काही मला माहीत नाही, तुम्हाला ही डायरी वाचावीच लागेल, यामध्ये भरपूर काय लिहिलं आहे का? मग मी तुम्हाला भरपूर पैसा देते त्याचं काय? असं म्हणत ऐश्वर्या आता लताताईंना प्रश्न विचारते. ती लताताईंवर खूप चिडलेली असते. ऐश्वर्या लताताईंना म्हणते, तुमच्याकडे फक्त आजची रात्र आहे, कारण उद्या पार्वतीचं श्राद्ध आहे. आता रणदिवेंच्या समोर एक नवीन आवाहन असणार आहे. आता माझ्या डावांना खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. तुमच्या रूपाने रणदिवेंच्या घरी पार्वती पुन्हा एकदा येणार आहे आणि आता बघू या सगळ्याचा जानकी कसा सामना करते. असं म्हणत ऐश्वर्या खूप चिडूनच बोलत असते. आता ऐश्वर्याचं हे प्लॅन ऐकून सारंग आजी खूप खुश होतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी जानकीची धावपळ चालू असते, तिची लगबग चालू असते. सर्व सामान ती पिशवीत भरत असते, कारण वेळेत श्राद्धासाठी पोचायचं असतं. आणि त्याचवेळी तिथे सुमित्राताई येतात. सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी अगं झालंय का सगळं? तर जानकी सुमित्राताईंना म्हणते, हो आई होतच आलं आहे. सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी अगं मी काही मदत करू का? जानकी म्हणते, नाही नको आई, अहो सगळं काही झालं आहे. तर जानकी सुमित्राताईंना विचारते, आई गुरुजी पोचले आहेत का तिथे? सुमित्राताई म्हणतात, अगं हो, ते तर वेळेचे पक्के आहेत आणि ते वेळेतच पोचले आहेत. मी त्यांना म्हणाले की आम्ही सुद्धा निघालोच आहोत. आणि त्याचवेळी नाना येतात आणि म्हणतात, झाली का सगळी तयारी? सुमित्राताई म्हणतात, हो हो सगळी तयारी झाली आहे. तर सुमित्राताई म्हणतात, परंतु ऋषिकेश कुठे दिसत नाहीये, ऋषिकेश कुठे गेलाय का? आता मात्र जानकी शांतच होते. नाना म्हणतात की हो, ऋषिकेश बाहेर कुठेतरी गेला आहे आणि तो मला सांगून गेला आहे, परंतु मी त्याला पाहिलं तर तो खूप डिस्टर्ब होता, म्हणून मी त्याला अजून काही विचारलं नाही. सुमित्राताई म्हणतात, हो ना, मला तर काहीच कळत नाही. हल्ली त्याचं असं झालंय ना, ज्यावेळी पार्वतीताईंचं नाव घेतो त्यावेळी तो अस्वस्थ होतो, त्याचं मन जरा चलबिचल होतं, नक्की काय चालू आहे मला काहीच कळत नाही. नाना म्हणतात, काही काळजी करू नको. तर जानकी म्हणते, हो ना, गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी तिढा नाही आहे म्हणून काही वाटत नाही. नाना म्हणतात, कसला तिढा, काय झालंय? तर जानकी म्हणते, नाना अहो तुम्ही बाहेरगावी गेला होता आणि ज्या दिवशी पार्वती आईंचं श्राद्ध होतं त्याच दिवशी आईंचा वाढदिवसही आला होता आणि त्यामुळे ऋषिकेशला काही कळत नव्हतं की काय करावं. तर सुमित्राताई म्हणतात, मला चांगलंच आठवतं, परंतु माझ्या ऋषिकेशने माझ्यासाठी रुद्राभिषेक केला होता. नाना म्हणतात, हो ना, आता सगळं काही नीट होणार आहे, तुम्ही एवढी टिप्पं का गाळताय? अहो गेल्या वर्षी तिढा आला म्हणून यावर्षी येणार आहे का? असं काहीही होणार नाही. परंतु बाकीचे कुठे आहेत? सुमित्राताई म्हणतात, हो हो, बाकीच्यांची सुद्धा तयारी झालीच असेल, पाहावी लागेल. तर दुसरीकडे मात्र ऐश्वर्या सारंगला चांगलीच वेठीस धरते आणि म्हणू लागते, सारंग अहो तुम्ही त्या लताबाईंना अजून पैसेच दिले नाही आहेत का? सारंग म्हणतो, कसे देणार सांग ना. अगं जानकी माझ्या मागावर होती आणि जानकी वहिनी जर माझ्या मागावर असेल तर मी गोडाऊनच्या तिथे येऊन पैसे कसे देणार, आणि म्हणूनच मी तिथून निघून गेलो. ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो रात्रभर जानकी का तिथे वॉचमॅनचं काम करत होती का? तुम्हाला कळतंय का? आता त्या लताबाईला पैसे नाही दिले तर ती काम करणार नाही. आजी म्हणतात, हो ना, ती तर अगोदरच म्हणाली आहे पैसे दिलात तरच मी काम करेन. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग मला काहीही माहीत नाही, तुम्ही आत्ता जायचं आहे आणि तिला पैसे द्यायचे आहेत. सारंग तुम्हाला कळतंय का? सारंग म्हणतो, ऐश्वर्या हो पण मी काय करू? आता सारंगचं काही डोकं चालत नसतं. परंतु त्याचवेळी तिथे जानकी येते. आता जानकीला असं अचानक आलेलं पाहून ऐश्वर्या, आजी आणि सारंगच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. जानकी विचारते, काय झालंय, तुम्ही असे का पाहताय, तुमची अजून तयारी झाली नाही आहे का? तर ऐश्वर्या म्हणते, नाही. तर जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही येणार आहात ना? सारंग म्हणतो, नाही वहिनी, अगं आज महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे. तर जानकी म्हणते, सारंग भाऊजी अहो पार्वती आईंचा श्राद्ध आहे आणि यापेक्षा महत्त्वाचं काय काम असू शकतं? सारंग म्हणतो, ते ऋषिकेश दादा करू शकेल ना, कारण मला जरा बाहेर जायचं आहे. तर त्याचवेळी सुमित्राताई येतात आणि विचारतात, काय चाललंय ते? जानकी जानकी म्हणते, आई अहो मी तेच विचारते, परंतु सारंग भाऊजी म्हणतात की महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे. सुमित्राताई म्हणतात, ते मला काहीही माहीत नाही, तुम्हा सगळ्यांना तिथे यावंच लागेल. आणि ऐश्वर्या अगं तू जरा जानकीला मदत करत जा. ऐश्वर्या मात्र शांतच होते. तर त्यानंतर सारंगला काय करावं काहीच कळत नसतं, इकडे हाड तिकडे विहीर अशी परिस्थिती सारंगची झालेली असते, कारण ऐश्वर्याने सारंगला चांगलंच पेचात अडकवलेलं असतं. सारंग म्हणतो, ऐश्वर्या, तर ऐश्वर्या सुमित्राताईंना म्हणते, आई ते नाही येऊ शकत. सुमित्राताई विचारतात का? तर ऐश्वर्या म्हणते, अहो ॲसिडिटी, कालपासून त्यांना भरपूर ॲसिडिटी झाली आहे आणि त्यांच्या पोटातही दुखत आहे. सारंग म्हणतो, हो आई, अगं मला खूप त्रास होतोय, मी नाही येऊ शकत. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो, कारण एकीकडे त्यांनी जानकीला सांगितलेलं असतं की महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे आणि आता म्हणतायत की बरं नाही आहे. तर जानकी म्हणते, परंतु सारंग भाऊजी तुम्ही हे मला अगोदरच का नाही सांगितलं? कारण मी ज्यावेळी तुम्हाला विचारलं तेव्हा मला म्हणालात की महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे.
ऐश्वर्या म्हणते, तेच डॉक्टरकडे जायचं होतं. सारंग म्हणतो, नको ऐश्वर्या, आता नको डॉक्टरकडे, मी घरीच आराम करतो म्हणजे मला बरं वाटेल. ऐश्वर्या म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही आराम करा. सुमित्राताई आजींना विचारतात, अगं आई आणि तुझं काय? सुमित्राताईंना आजी म्हणू लागतात, मी तर येणारच आहे, अगं ते गुरुजी पोचलेही असतील, चल चल आपण निघूया. असं म्हणत आता आजी सुमित्राताईंना बाहेर घेऊन जातात. तर इकडे जानकी ऐश्वर्याला विचारते, ऐश्वर्या अगं तू येणार आहेस ना? ऐश्वर्या म्हणते, हो हो, तू पुढे चल, मी आलेच. असं म्हणत आता जानकी बाहेर जाताच ऐश्वर्या दरवाजा बंद करते आणि पुन्हा एकदा सारंगवर चिडू लागते. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग प्लीज, अहो जाऊन आत्ताच्या आत्ता तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. सारंग म्हणतो, कसं शक्य आहे? ऐश्वर्या म्हणते, ते काही मला माहीत नाही, तुम्ही इथून सीडीवरून उतरायचं आणि जाऊन तिला पैसे द्यायचे, मी खिडकीच्या खाली सीडी ठेवेनच. असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. सारंग तिला थांबवण्याचा प्रयत्न तर करतो, परंतु ऐश्वर्या कुठे थांबते? ऐश्वर्या तर निघून जाते. आता सारंग विचार करू लागतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो मी काय करू, मला काहीच कळत नाही आणि मला जमणार आहे का खिडकीतून जायला? आणि नाही गेलो तर त्या लताबाई निघून जातील आणि लताबाई निघून गेल्या तर ऐश्वर्या नाही नाही त्या तर मला सोडणारच नाही, आता मला काहीतरी करायलाच हवं. तर दुसरीकडे लताबाईंची चिडचिड होत असते. लताबाई म्हणतात, नाही मी खरंच या माणसांवर विश्वास ठेवून चूक केली आहे, मला दहा लाख रुपये देणं कबूल तर केलं आहे, परंतु एक लाख रुपये माझा अजून ॲडव्हान्सही आला नाही आहे आणि ती म्हातारी, खरंच ही लोकं बनेल आहेत बनेल, या लोकांवर विश्वासच ठेवायला नको. त्यापेक्षा मी कुठेतरी ऑडिशनला गेली असती तर माझं टॅलेंट कामी तरी आलं असतं. लता कारखानीस, या लोकांवर विश्वास ठेवून तू खरंच खूप मोठी चूक केली आहेस. असं म्हणत आता लताताई विचार करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताई, ऐश्वर्या, जानकी श्राद्धासाठी निघालेच असतात, परंतु त्याचवेळी आता ऋषिकेशचा फोन येतो. ऋषिकेश म्हणू लागतो, तुम्ही ही घेऊन याल का? तर सुमित्राताई म्हणतात, हो हो घरी आहेच, मी घेऊन येते. तर इकडे ऐश्वर्याचा लक्ष मात्र खिडकीकडे असतो. तर सुमित्राताई ऋषिकेशशी बोलत असतात आणि त्यानंतर जानकीला म्हणतात, जानकी अगं ऋषिकेशशी बोल, त्याला तुझ्याशी बोलायचं आहे. तर इकडे ऐश्वर्या खिडकीकडे पाहते तर तिथे सीडी असल्यामुळे ऐश्वर्या खुश होते आणि म्हणू लागते, बरं झालं खिडकीजवळ सीडी आहे, म्हणजे आज तर देवाची कृपाच झाली आहे. तर दुसरीकडे ऋषिकेशने सांगितल्याप्रमाणे सुमित्राताई मधाची बॉटल आणण्यासाठी घरात जातात, परंतु टेबलवर मधाची बॉटल नसते आणि म्हणूनच आता सुमित्राताई ऐश्वर्याला आवाज देतात. आता ऐश्वर्या घरात निघून जाते तर इकडे गुलाबदादा ती शिडी घेऊन आपल्या कामासाठी निघून जातात. आता इकडे सारंगने कपाटातील पैसे घेतलेले असतात आणि विचार करतो, ह्या सीडीवरून मी उतरायचं आहे, नाही नाही कसं उतरणार? ऐश्वर्या तर म्हणाल्या होत्या की इथे सीडी आहे आणि म्हणूनच आता सारंग ऐश्वर्याला फोन करायला घेतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही गेलात का? सारंग म्हणतो, कसं जाणार ऐश्वर्या, अहो इथे तर सीडी नाहीच आहे, तुम्ही म्हणाला होता ना की खिडकीखाली सीडी असणार. ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो खिडकीजवळ सीडी आहे, मी आत्ता पाहिली आहे. सारंग म्हणतो, ऐश्वर्या नाही आहे, मी पाहिली आहे. ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो माझे डोळे काही फुटले नाही आहेत आणि हो मला काही समजत नाही असं नाही आहे, मी आत्ता पाहिली आहे ना, मी म्हणते ना सीडी आहे, मग तुम्ही उतरा आणि जा.
सारंग म्हणतो, नाही आहे ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, मग उडी मारा, काही करा, पण आत्ताच्या आत्ता जाऊन तिला पैसे द्यायचे आहेत, जा म्हटलं ना मग जा. असं म्हणत ऐश्वर्या फोन कट करते आणि मागे येऊन पाहते तर तिथे जानकी असते. जानकी म्हणते, जा ऐश्वर्या, तू आता कोणाशी बोलत होतीस? तर ऐश्वर्या खोटं बोलत म्हणते, मावस बहिणीशी, तिलाच म्हणत होते जा. अगं तिने मला सांगितलं होतं की गोव्याला जाऊया आणि आता म्हणते तू गोव्याला येतेस का, म्हणूनच मी तिच्यावर चिडले आणि म्हणाले जा. तर जानकी म्हणते, हो का, परंतु एवढी का चिडचिड करत होती? तर ऐश्वर्या म्हणते, चिडचिड तर होणारच ना. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या हा फोन मावस बहिणीचा होता की अजून कोणाचा? आता मात्र ऐश्वर्या शांतच होते. तर दुसरीकडे सारंग म्हणू लागतो, ऐश्वर्या म्हणाल्यात की उडी मारून जा, मी काही सिनेमातील हिरो आहे का? नाही नाही, हिरोवरून आठवलं की मी खऱ्या आयुष्यात हिरो नाही, परंतु सिनेमा पाहायला मला खूप आवडतात आणि समजा मी जर इथे उडी मारून गेलो तर मी हिरो तर नाही बनणार, परंतु ऐश्वर्याच्या नजरेत तर हिरो बनू शकतो, म्हणजे मी जाऊच शकतो. आता एक काम करायचं, सिनेमामध्ये ज्याप्रमाणे साडी बांधून हिरो पटापट खाली उतरतो तसंच काहीतरी मी करू शकतो. आणि त्या उत्साहात सारंग साडी घेतो आणि म्हणतो, नाही नाही, साडी जर बांधली आणि फाटली तर ऐश्वर्या खूप चिडतील, त्यापेक्षा बेडशीटच चांगली. असं म्हणत आता सारंग बेडशीट घेतो आणि ती खिडकीला बांधतो आणि उतरण्याचा प्रयत्न तर करतो खरा, परंतु त्याचवेळी सारंगचा तोल जातो आणि सारंग खाली पडतो. सारंग मोठ्यानेच ओरडतो. आता हा आवाज ऐकून सुमित्राताई, जानकी, ऐश्वर्या सर्वजण बाहेर येतात. तर इकडे सारंग खाली पडलेला असतो. आता सारंगला चांगलंच लागलेलं असतं, सारंगला उठताही येत नसतं, परंतु सारंगच्या हातातील पैसे अगदी पावसासारखे खाली पडलेले असतात. ऐश्वर्या ते पाहते आणि ऐश्वर्याला धक्काच बसतो. सुमित्राताई सारंगला विचारतात, सारंग अरे काय करतोयस हे आणि कसा पडलास तू? सारंग म्हणतो, काही नाही काही नाही. तर ऐश्वर्या पैसे गोळा करू लागते. जानकीसुद्धा तिच्यासोबत पैसे उचलत असते. तर ऐश्वर्या जानकीच्या हातातील पैसे काढून घेते. तर त्यानंतर आता ऐश्वर्या सारंगला विचारते, सारंग हे काय आहे? त्याचवेळी नाना येतात आणि म्हणतात, सारंग अरे काय चाललंय तुझं? सारंग म्हणतो, काही नाही. तर नाना विचारतात, तुझ्या हातात एवढे पैसे? तर आता मात्र सारंग आणि ऐश्वर्या शांतच होतात, कारण त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं काहीच कळत नाही. तर ऐश्वर्या खोटं बोलत म्हणते, चोर, घरात चोर शिरले होते ना? सारंग म्हणतो की हो हो, आमच्या रूममध्ये चोर आला होता आणि तोच हे पैसे घेऊन निघाला होता. त्याला पकडण्यासाठी मी पुढे आलो आणि मन बघता बघता माझा तोल गेला आणि मी खाली पडलो. तर जानकी म्हणते, चोर आले होते? तर आता सारंग म्हणतो, हो ना, मी बाथरूममध्ये होतो आणि त्याचवेळी चोर आले होते आणि त्याचवेळी हे पैसे ते घेऊन पळत होते आणि म्हणूनच मी खाली उतरत होतो. तर जानकी म्हणते, परंतु सारंग भाऊजी, चोराने तर उडी मारली आणि त्यानंतर तुम्ही ही चादर बांधून खाली उतरत होता, नक्की काय चाललं होतं? आता मात्र ह्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे नसतात. आता ऐश्वर्या आणि सारंग खोटी उत्तरं देऊ लागतात, परंतु त्या दोघांच्याही या बोलण्यावर ना नानांचा विश्वास असतो ना जानकीचा. तर नाना म्हणतात, आणि ह्या हातातील पैशांचं काय?
जानकी म्हणते, हो ना, तोच प्रश्न मी विचारणार होते की तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आलेत? तर आता मात्र सारंग म्हणतो, ते पैसे आम्ही साठवले होते. जानकी म्हणते, हो का? तर ऐश्वर्या म्हणू लागते, हो, आम्ही थोडे थोडे पैसे साठवतो कामाचे. तर आता जानकी म्हणते, पैसे साठवायला अगोदर काम तरी करायला हवं. तुम्ही काही काम करता का? कारण बिनकामाचा पैसा तर कधी येत नसतो. आता मात्र जानकीच्या ह्या बोलण्यावर ना सारंगकडे उत्तर असतं ना ऐश्वर्याकडे. नाना म्हणतात, सारंग खरं सांग, हे पैसे कुठून आलेत तुझ्याकडे? सारंग म्हणतो, नाना अहो शेतमाल विकला होता ना, त्याचे पैसे आहेत. नाना म्हणतात, हो का? तर सारंग म्हणतो की हो, शेतमालावर अजूनही माझाच हक्क आहे. नाना म्हणतात, हक्क त्यावेळी होता ज्यावेळी तू राबत होतास आणि त्याचे तुला पैसे दिले जात होते. अलीकडे तू काही शेतात जात नाहीस आणि राबतही नाही आहेस. मस्त ए सी लावून रूममध्ये पडलेला असतोस तंगड्या वर करून, आणि तुझे कसले रे पैसे? आणि हे पैशांबद्दल ऋषिकेशला काही माहीत आहे का? तर सारंग म्हणतो की नाही, याबद्दल ऋषिकेशला काहीच माहीत नाही. आता मात्र ऐश्वर्या चांगलीच पेचात अडकलेली असते. नाना म्हणू लागतात, मग ते पैसे दे इकडे. आता ऐश्वर्या त्या पैशांकडे पाहू लागते आणि ते पैसेही आता नानांनी घेतलेले असतात. त्यांच्या हातात काहीच नसतं. अगोदरच सारंगच्या अकाउंटला एक रुपयाही नसतो आणि आता ऐश्वर्याचे पैसेही नानांनी घेतलेले असतात. आता मात्र त्यांना काय करावं काहीच कळत नाही. तर जानकी त्या दोघांकडे पाहू लागते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की लताबाई निघालेले असतात. ऐश्वर्या म्हणते, लताबाई अहो प्लीज आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही तुमचे पैसे बुडवणार नाही, आम्ही तुमचे पैसे देणार आहोत, परंतु कामाची सुरुवात आजपासूनच व्हायला पाहिजे. आज महत्त्वाचा दिवस आहे. तर आता लताबाई ऐश्वर्याचं ऐकल्या असाव्यात आणि म्हणूनच त्यांनी आता पाण्यामध्ये उडी मारलेली असते. आता श्राद्धाचे विधी चालू असतात आणि त्याचवेळी एक बाई पाण्यात पडतात आणि म्हणूनच ऋषिकेश त्यांना वाचवण्यासाठी जातो. आता त्यांना किनाऱ्यावर घेऊन येतात, मंदिरात घेऊन येतात. नाना म्हणतात, ओ बाई, तुमचं नाव काय आहे, कोण आहात तुम्ही? तर आता त्या लताबाई म्हणतात, नानासाहेब अहो तुम्ही ओळखलं नाहीत का, मी तुमची बायको पार्वती. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेश नकळतच त्या बाईंना आपली पार्वती आई समजतो आणि आई अशी हाक मारतो. आता ऋषिकेशने त्या बाईंना आई अशी हाक मारताच सुमित्राताईंच्या हातामध्ये असणाऱ्या पाण्याचा तांब्या खालीच पडतो आणि त्यांना धक्काच बसतो. येणाऱ्या पुढील भागांमध्ये आता खरंच ऐश्वर्याचा हा खेळ जानकी कशा प्रकारे उधळून लावेल आणि खऱ्या अर्थाने पार्वतीताई पुन्हा एकदा घरी येतील का? जोगतीने दिलेलं भविष्य खरं होईल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.